आमदार संजय रायमुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेचं आयोजन. आमदार संजय रायमुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थी आणि खुल्या गटासाठी वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन संत गजानन महाराज चॅरिटेबल संस्थेतर्फे करण्यात आलं आहे. वक्तृत्व स्पर्धा हिवरा आश्रम येथील विवेकानंद कृषी महाविद्यालयाच्या सभागृह क्रमांक तीन मध्ये पाच ऑगस्ट रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता होणार आहे. गट अ इयत्ता पाचवी ते बारा पर्यंत राहणार असून स्पर्धेसाठी आमदार संजय रायमुलकर व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व हा विषय ठेवण्यात आलाय. गट दोन मध्ये पदवीधर खुला गट असून त्यांच्यासाठी मेहकर विधानसभा मतदारसंघ विकासाच्या पटलावर नेमका कुठे माझ्या अपेक्षा हा विषय असणार आहे. दोन्ही गटातील विजेत्या प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये, द्वितीय रुपये नऊ हजार, तृतीय सात हजार रुपये आणि उत्तेजनार्थ एक हजाराची तीन बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. नावनोंदणी गुगल फॉर्मवरून ऑनलाईन करता येईल किंवा कार्यक्रमास्थळी अर्धा तास आधी करता येईल. अभिजित निकस, मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा पन्नास बावन्न सत्याहत्तर किंवा शहाण्णव झिरो सात एक्केचाळीस एक्केचाळीस सत्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर करता येईल. निबंध स्पर्धेसाठी गट एक वर्ग ते पाच ते बारा साठी आमदार संजय रायमुलकर व्यक्ती आणि कार्य अथवा आमदार संजय रायमुलकर यांचं कार्य आणि माझ्या अपेक्षा हा विषय असून गट दोन खुल्या गटासाठी शिवसेना काल, आज आणि उद्या हा विषय आहे. कागदाच्या एका बाजूस गट अ साठी पाचशे शब्द तर गट दोन साठी सातशे शब्द मर्यादा राहील. निबंध शिवसेना कार्यालय चर्च जवळ मेहकर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत जमा करून पोच पावती घ्यायची आहे. गट एक साठी तीन हजार शंभर, दोन हजार शंभर, अकराशे रुपये अशी रोख बक्षिसं असून उत्तेजनार्थ रुपये पाचशेची दोन तर खुल्या गटासाठी चार हजार शंभर, तीन हजार शंभर, दोन हजार शंभर रुपये शिवाय उत्तेजनार्थ रुपये अकराशे, सातशे, पाचशेची बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. वक्तृत्व स्पर्धेतील स्पर्धकांना सहभागिता प्रमाणपत्र आणि शालेय साहित्याची किट भेट देण्यात येईल. रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र याचं वितरण समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती संत गजानन महाराज चॅरिटेबल संस्था मेहकर यांनी दिली आहे.